मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्या मनात एखादे दुःख तयार होते किंवा दुःखाची भावना आपल्यात तयार होते, तर ही दुःखाची भावना आपल्या मनामध्ये किती वेळपर्यंत राहते, किती वेळ त्याचा कालावधी असतो की दुःख आपल्या मनात राहू शकते. मित्रांनो, याचा जर शोध घेतला तर असे लक्षात येते की दुःख खूप मोठ्या कालावधीपर्यंत आपल्यात राहू शकते. हे दुःख कितीही वेळेपर्यंत आपल्यात राहू शकते, म्हणजे जेवढ्या वेळा आपण दुःखाचा विचार करू तेवढ्या वेळेपर्यंत ते दुःख आपल्यात राहील. दुःखाचे शब्द, दुःखाचे विचार आपण जेवढ्या वेळा करू तेवढ्याच वेळेपर्यंत ते दुःख राहील. मग याला कसे बदलता येईल, दुःख कसं कमी करता येईल किंवा आपल्यातून, आपल्या मनातून ते कसं काढून टाकता येईल, तर ते आपल्या शब्दांवर आहे, ते आपल्या विचारावर आहे. आपण त्याऐवजी चांगले शब्द आणले, चांगला विचार केला तर जुने रागाचे शब्द, जुना रागाचा विचार हा नक्कीच बदलतो. म्हणून त्या ठिकाणी रागाच्या शब्दाच्या, रागाच्या विचाराच्या ठिकाणी आपण दुसरा सहज, चांगला, आनंदमय, खुश करणारा विचार, शब्द हे करत गेलो पाहिजे. म्हणजे नक्कीच आपल्याला चांगले विचार, सुखद विचार, आनंदमय विचार, आनंदमय भावना, आनंदमय सर्वच वातावरण आपल्यातले पाहायला मिळेल. मित्रांनो, ही विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.